हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल होती संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी निमित्त आम्ही गेलो होतो गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर हे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला आम्ही गेलो होतो ते ठिकाण म्हणजे थेऊरचं चिंतामणी मंदिर. बऱ्याच जणांना माहीत आहे हे मंदिर, कारण की अष्टविनायकांपैकी हे एक आहे. अष्टविनायकांपैकी आम्हाला 4 गणपती खूप जवळ आहेत, ते म्हणजेच मोरगाव, सिद्धटेक, रांजणगाव आणि थेऊरचा गणपती. तर मस्त असं दर्शन झालं, कारण की सकाळी लवकर गेलो होतो, त्यामुळे तिथे अजिबात गर्दी नव्हती. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ना आजूबाजूचं जे छोटे छोटे मंदिर आहेत तिथे सुद्धा दर्शन घेतलं. तिथे दर्शन घेतल्यानंतर ना थोडंसं शूट केलं. तर सकाळ दिवसभरात ऊन असल्यामुळे थोडीशी अशी गर्दी होती, परंतु कसं होतं, बऱ्याच जणांना सकाळी लवकर यायला भेटत नाही, त्यामुळे ते दुपारनंतर येतात. त्यासाठी तिथे अशी मांडवाची सोय केली होती, जेणेकरून भाविकांचे पाय वगैरे भाजू नये किंवा त्यांना उन्हाचा जास्त त्रास होऊ नये, त्यासाठी मंडप वगैरे बांधला होता किंवा त्याची अजून तयारीसुद्धा चालू होती. त्यानंतर ना घरी आल्यानंतर ना मी केला तो म्हणजेच उपवासाचा बटाटा. तर आता एकटीलाच उपवास असल्यामुळे खिचडी खायला नको वाटते, तर थोडेसे वेफर्ससुद्धा तळले होते. वेफर्स म्हणजे साईचे एकदम आवडीचे, तो सुद्धा खातो आणि उपवासासाठी मला पण होऊन जातात. तर बटाटा करण्यासाठी कढईत तूप घातलं आणि जेवढ्या माझ्याकडं लाल सुक्या मिरच्या होत्या सुकलेल्या त्या घातल्या, कारण की बटाटा हा तिखटच छान लागतो. त्यानंतर ना बटाटा स्वच्छ असा 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला. काय होतं की बटाट्यात लगेच काळा काळा पडतो, त्यामुळे तो व्यवस्थित असा 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला आणि त्यामध्ये घालायचा आहे आता फक्त मीठ आणि कूट. तर अगदी सोपा हा पदार्थ आहे. तुम्हाला जर अजून माहीत नसेल तर तुम्ही नक्कीच करून पहा आणि जरी तुम्ही करत असाल तर तुमची पद्धत कशी आहे ते सुद्धा नक्की सांगा, कारण पण खायला एकदम टेस्टी हा बटाटा होतो. त्यानंतर ना आपण हा वाफेवरच शिजवू शकतो. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये तो बटाटा छान असा तयार होतो. तर आता उपवास म्हटलं की कसं असतं, बरेच जणांचं निरंकार करायचं असं तसं, पण आपल्याला जर काम करायचं म्हटलं तर उपवासाचं थोडंफार खायलाच लागतं. आणि प्रत्येक माणूस बरेचसे जण हे उपवास निरंकार करतात, तर कोणी कोणी उपवासाचे पदार्थ खाऊनसुद्धा हा उपवास करतं. तर त्यानंतर ना असं घरातली सगळी कामं आवरल्यानंतर ना साईचा अभ्यास घेतला.
दुपारच्या वेळेस कारण की ऊन पण बरंच असतं, मग त्याला बाहेर खेळायला पाठवत नाही. अभ्यास झाला की तो झोपतो. तो झोपल्यानंतरनं बऱ्याच जणांचं असं होतं की ज्यावेळेस आपल्याला बाकीची काही कामं नसतात त्यावेळेस एक काम सुचतं, ते म्हणजेच आपलं <clears throat> कपाट व्यवस्थित करायचं. तर हे साईचं कपाट व्यवस्थित झाल्यानंतरनं मी माझ्या कपाटाकडे वळाले. भरपूर अशा साड्यांचा पसारा झाला होता. म्हटलं चला आता कपाट हे व्यवस्थित करून घेऊ. पण कपाट व्यवस्थित करताना ज्या माझ्या लग्नाच्या साड्या आहेत तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण त्या शेअर करू. तुम्हाला जर आवडल्या तर नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर ही आहे साखरपुड्याची साडी. मी ज्यावेळेस घरातून निघाले होते त्यावेळेस ती साडी घातली होती. त्यानंतरनं साखरपुड्यामध्ये जी ओटी भरली, ज्या साडीने ओटी भरतात सासरच्या साडीने, तीच ही साडी. 5 ते 6 ते 7 वर्षापूर्वी या साडीची खूप फॅशन होती, नल्ली सिल्क म्हणून. तर तीच ही साडी मला घेतली होती. तर अशा ह्या दोन साड्या माझ्या साखरपुड्याच्या झाल्या, कारण की साखरपुडा आधी आणि लग्न नंतर माझं झालं होतं, त्यामुळे ह्या दोन साड्या माझ्या साखरपुड्याच्या आहेत. त्यानंतरनं लग्नाच्या वेळेस घरातून निघताना मी घेतली होती ही नऊवारी साडी. साडी नऊवारी होती. त्यानंतरनं ती ब्राह्मणी पद्धतीने शिवून घेतली होती. तर आता साडी नऊवारी असल्यामुळे त्याची व्यवस्थित अशी घडी करता येत नाही. ज्यावेळेस आपल्याला ती नेसायची असते त्याच वेळेस ती पुन्हा इस्त्री करून ती नेसता येते. ही आहे माझी हळदीची साडी. ही साडी मला खूप आवडते, कारण की कलरसुद्धा छान आहे आणि एकदम हलकी अशी साडी आहे ही. पण काय झालं, ही जी कडेची जी बॉर्डर आहे ना, ती लग्नाच्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस गोपा खेळतात ना त्यावेळेस आमची इथे ही हळदीची साडी घातली जाते. आणि गोप्याचं कसं बऱ्याच जणांचं म्हणजे गावाकडे गोपा हा खूप वेळ खेळला जातो, अख्खा दिवस म्हटलं तरी तो गोपा खेळला जातो. आणि जे हळदीचं किंवा कुंकवाचं पाणी असतं ना ते त्या साडीवर सांडलं होतं, त्यामुळे ती साडी खराब झाली आणि ती ड्रायक्लीनला दिली. ज्यावेळेस ड्रायक्लीनला दिली त्यावेळेस त्याचा जो काठाचा पूर्ण कलर उडून गेला आणि ती साडीसुद्धा खराब झाली. त्यानंतर ना हा आहे शालू. तर शालू लग्नाच्या वेळेस कसं असतं, बरेच जण बस्ता बांधायला येतात, तर प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार शालू हा घ्यावाच लागतो. तर त्यावेळेस लग्नामध्ये असे भरगच्च शालू वगैरे छान दिसतात, परंतु आत्ता असं वाटतं की त्यावेळेस आपण जर साधा शालू घेतला असता तर तो सारखा सारखा घालण्यात तरी आला असता. हा शालू मी फक्त लग्नात घातला असेल आणि त्यानंतर ना माझी पहिली संक्रांत होती त्यावेळेसच शालू घातला, नंतर मात्र तो घातला नाही. त्याची फक्त व्यवस्थित घडी करायची दरवेळेस आणि ठेवून द्यायचा.
त्यानंतर ही आहे तेल साडी. ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर ज्या साडीने ओटी भरतात तीच तेल साडी. ही सुद्धा साडी पूर्ण वर्क केलेली आहे. तर लग्नाच्या वेळेस कसं असतं, बाकीच्यांच्या चॉईसने सुद्धा आपल्याला साड्या घ्याव्याच लागतात. तर ही साडीसुद्धा एकदम जड आहे आणि वर्क केलेली आहे. ही सुद्धा साडी मी जास्त करून सारखी घालत नाही. या साडीवर पूर्ण असे कुंदनचे वर्क केलेले आहेत. तर हा आहे शालूवरचा ब्लाऊज आणि ही ओढणी. त्यानंतर मला डोहाळ जेवणाला जी साडी घेतली होती ती म्हणजेच ही. याचं कॉम्बिनेशन एकदम वेगळं आहे. ही साडीसुद्धा मला खूप आवडते, कारण की त्याची बॉर्डर मोठी आहे एकदम आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे. आणि मेन म्हणजे अशा कलरवर फोटोसुद्धा खूप छान येतात. तर अशा पद्धतीने माझ्या साड्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्या बाकीच्या पुन्हा एकावर एक रचलेल्या साड्या तुम्हाला पाहायच्या असतील तर त्या देखील कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.